जागतिक रंगभूमी दिन निमित्त बाल रंगभूमी परिषद जळगाव जिल्हा शाखेतर्फे गुरुवर्य परशुराम विठोबा प्राथमिक विद्यालयात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते गणेशवंदना, नटराज पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर बाल रंगभूमी परिषद जळगाव जिल्हा अध्यक्ष योगेश शुक्ल, प्रमुख कार्यवाह विनोद ढगे, कोषाध्यक्ष सचिन महाजन, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका धनश्री फालक, शिक्षक कल्पना तायडे, योगेश भालेराव, कामगार अधिकारी भानुदास जोशी, गौरव लवंगाळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक विनोद ढगे यांनी केले तर योगेश शुक्ल यांनी जागतिक रंगभूमी दिनाचं महत्त्व सांगून बाल रंगभूमी परिषदेच्या आगामी उपक्रमाची उपस्थितांना माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांना भारतीय सणांची माहिती व्हावी या उद्देशानं भारतीय सण या विषयावर चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. तीन गटात झालेल्या या स्पर्धेत 200 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. चित्रकला स्पर्धेनंतर विद्यार्थिनींनी नाट्यछटांचं सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाल रंगभूमी परिषदेचे पदाधिकारी नेहा पवार, आकाश बाविस्कर, दीपक महाजन, हर्षल पवार, मोहित पाटील, अवधूत दलाल, संतोष चौधरी, आकाश भावसार, मनोज जैन व बाल रसिक मंचचे समन्वय योगेश भालेराव यांनी परिश्रम घेतले.
उगीच कसे? ज्ञानेदादा कुठे? त्याला भूक नाहीये म्हणतो तो. सोपानाने उत्तर दिलं. इतक्यात मुक्ताई म्हणाली, भूक नसायला काय झालं? थांब, मीच बोलावून आणते त्याला. असं म्हणून मुक्ताई खोपटात गेली. हे खोपट म्हणजे तेवढेच ज्ञानेदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत त्याला लवार येईल तेव्हा तो जाऊन बसतो. मग मुक्ताई म्हणाली, अगं बाई, ज्ञानेदादाची जोडी तर इथेच दिसते. ह्या जोडीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या. कोण्या दृष्टाने केलं असेल बरं हे? म्हणूनच ज्ञानेदादा रुसून बसलाय. ए ज्ञानेदादा, ताटी उघड ना रे ज्ञानेदादा, ताटी उघड ना रे. ऐकलंस का? चिंता करून मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साया अपराध जनांचा, विश्वरागे झाले बंदी, संती सुखे व्हावे पाणी. शब्दशास्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मा दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानेदादा, कुणी जर आपल्याशी वाईट वागलं तर त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस ना रे? आणि आज स्वतःच रागवून बसलाय. अरे, या जोडीत माती टाकणाऱ्यांची तर बुद्धी भ्रष्टच झाली असणार. पण तू का कष्टी होतोय? अरे, अरे, जिथे शेत उगवतं तिथे तण असायचीच, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, जिथे केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशे तोडतात काय? अरे, या उर्मट लोकांपुढे तर साऱ्या जगावर का रुसायचं? तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही अवघ्या विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? ए दमले रे मी, पाय दुखले रे माझे. तुला तुझ्या वेणीची दया नाही येत का रे? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चाचपडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वकल्याणाचे साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. त्यांनी धावत येऊन दार उघडले आणि आपल्या छोट्या बहिणीला मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला विश्व कल्याणाची आठवण करून दिली आहेस. खरोखरच मुक्ताईने ज्ञानेश्वरांना जीवनात अधर्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. चला तर आपणही एक मुक्ताईला सर्वांसाठी एक मागणी मागूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. धन्यवाद.